पालखी निघाली आईची, पालखी निघाली आईची या वाकुडच्या डोंगरात. हिरवं पाताळ नेसली, हिरवं पाताळ नेसली, नाई माझी बसली थाटात. हिरवं पाताळ नेसली, नाई माझी बसली थाटात. जागर केला या खास, जागर केला या खास, वर शोभत आकाश. पडलं टिपूर चांदन, पडलं टिपूर चांदन, सारा पडला प्रकाश. अंघोळ घाला या देवीला, अंघोळ घाला या देवीला, दही दूध ठेवलं माठात. हिरवं पाताळ नेसली, हिरवं पाताळ नेसली, नाई माझी बसली थाटात. हिरवं पाताळ नेसली, नाई माझी बसली थाटात. भक्ता भक्तांच्या टोळ्या, भक्ता भक्तांच्या टोळ्या, त्यात आराधनी भोळ्या. आल्या आईच्या दर्शना किती किती ले कुरवाळ्या. आल्या आईच्या दर्शना किती किती ले कुरवाळ्या. आई पाहते भक्तांना, आई पाहते भक्तांना, घाट वाकुडच्या वाटत. हिरवं पाताळ नेसली, नाई माझी बसली थाटात. हिरवं पाताळ नेसली, नाई माझी बसली थाटात. हिरवं पाताळ नेसली, नाई माझी बसली थाटात.